सोलापूर जात पडताळणी प्रमाणपत्र कार्यालयात पूर्णवेळ अध्यक्ष नसल्याने जात पडताळणी प्रमाणपत्र मिळण्यासाठी होणाऱ्या विलंबामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होत असून तात्काळ पूर्णवेळ अध्यक्ष यांनी तातडीने पदभार घ्यावा किंवा शासनाच्या वतीने परत एकदा मुदतवाढ द्यावी अशी मागणी सामाजिक व न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन व ईमेलद्वारे सोलापूरसह अनेक जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती कार्यालयाकडे हजारो अर्ज प्रलंबित होते. त्यामुळे शासनाच्या वतीने गेल्या महिन्यामध्ये सर्व जिल्ह्यांसाठी जात पडताळणी प्रमाणपत्र कार्यालयासाठी अध्यक्ष नेमण्यात आले होते. तथापि सोलापूर जिल्ह्यासाठी पूर्णवेळ अध्यक्ष महिना होत आला तरी रुजू झालेला नसल्याने अजूनही अनेक जात पडताळणी प्रमाणपत्र देण्याचे काम प्रलंबित आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यासाठी जात पडताळणी अध्यक्ष तात्काळ मिळण्याबाबत कार्यवाही होणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांचे नुकसान टाळण्यासाठी जात प्रमाणपत्र पडताळणीची मुदत वाढवून मिळावी, अन्यथा विद्यार्थ्यांचे जर शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान झाल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला आहे.
मागील महिन्यात महाराष्ट्र शासनातर्फे एकोणतीस जिल्ह्यात जात पडताळणी अधिकारी नेमण्यात आले. त्यातील सोलापूर जिल्ह्यात अधिकाऱ्याने अजूनपर्यंत पदभार न घेतल्या कारणाने शैक्षणिक वर्षाचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना देण्यास विलंब होत आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. पंढरपूरचीच अंजली ताकमोगे या विद्यार्थिनीने रायगड येथे बी एम एसला ॲडमिशन घेतलेलं आहे, पण येत्या तीस तारखेपर्यंत जर तिने प्रमाणपत्र जमा नाही केले कुणबी दाखल्याचे तर तिला पूर्ण फी भरावी लागणार आहे. तर असं जे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे त्यास शासन जबाबदार आहे का? तर शासनाने लवकरात लवकर यावर विचार करून एकतर विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र जमा करण्यास मुदत वाढ द्यावी किंवा लवकरात लवकर त्यांना प्रमाणपत्र वेळेत मुदतीत द्यावे, ही संभाजी ब्रिगेडतर्फे आज आम्ही मागणी केलेली आहे. जर ह्या मागणीचा विचार झाला नाही तर होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नुकसान होणार आहे, त्यासाठी संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, हीच आम्ही आज शासनाला विनंती करतो.
यावेळी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम जगदाळे, जिल्हा महिला आघाडी मिनल दास, शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, सुनीता घंटे, राजनंदिनी धुमाळ, जयश्री पाटील, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, रमेश भंडारे, रमेश चव्हाण, वैभव धुमाळ, दिलीप निंबाळकर, शेखर कंटेकर, सतीश वावरे, अभिषेक जागीरदार, सिद्धाराम सवळे आदी उपस्थित होते.